नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दुष्काळी अनुदान हे वाटण्यासाठी चालू झालं आहे मित्रांनो. आणि या वेळेस मित्रांनो दुष्काळी जे अनुदान आहे यामध्ये वाढीव प्रमाणे दर तुम्हाला मिळणार आहे तुमच्या बँक खात्यामध्ये. तर मित्रांनो, संपूर्ण सविस्तर माहिती राहणार आहे, कोणाला किती किती अनुदान भेटणार आहे व कोणते जिल्हे याच्यासाठी पात्र आहेत, संपूर्ण A to Z माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे बघू शकतात वाढीव दराने दुष्काळ निधी खालीलप्रमाणे मिळत आहे मित्रांनो. तर इथं चिरायत जे जमीन आहे आता इथं 6,800 रुपये प्रति हेक्टरसाठी भेटणार आहे आणि हे 2 hectares पर्यंत मर्यादित राहणार आहे. तर एकूण 13,600 रुपये हे प्रति 3 हेक्टरसाठी मर्यादित राहणार आहे. बागेत जर तुमची जमीन असेल तर 13,500 रुपये प्रति हेक्टरसाठी 2 hectares पर्यंत मर्यादित राहणार आहे आणि 27,000 रुपये हे प्रति 3 हेक्टरसाठी मर्यादित राहणार आहे. बहुवार्षिक पीक जर तुम्ही घेत असाल तर त्याच्यासाठी 18,000 रुपये प्रति 2 hectares पर्यंत मर्यादित राहणार आहे आणि 36,000 हे प्रति 3 hectares पर्यंत मर्यादित राहणार आहे मित्रांनो. आता इथे बघू शकतात दुष्काळ निधी अनुदान जी लिस्ट आहे ज्या ज्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी कार्यालयाचं संकेतस्थळ आहे त्यावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, तिथून तुम्हाला भेटेलच मित्रांनो. पण बहुतांश जिल्हा अधिकाऱ्याकडे जे संकेतस्थळ असतं ते दुष्काळ निधी अनुदान यादी प्रसिद्ध केल्या असून काही जिल्ह्यांना ऑनलाईन पद्धतीने तहसील कार्यालयामार्फत ज्या त्या तलाट्या किंवा साजाकडे शेतकऱ्यांकरिता पाहण्याकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही तिथे पण जाऊन बघू शकतात. आता दुष्काळ निधी अनुदान यादीमध्ये शेतकऱ्यांचे नाव व लाभ रकमेसह पाहता येत असतो मित्रांनो. एक फाईल असते एक्सेल, त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्याला किती अनुदान भेटलंय आणि किती क्षेत्रासाठी भेटलंय संपूर्ण माहिती भेटत असते. आता इथं काही लिंक दिले आहे मित्रांनो, यावरती पण तुम्ही जाऊन हे जे दुष्काळी अनुदान आहे प्रत्येक जिल्ह्याचं ते डाउनलोड करून तुम्ही तुमचं स्वतःचं नाव पण तिथे बघू शकतात. याच्या सर्वांचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आता इथं कोणते कोणते जिल्हे आहेत ते पण आपण एकदा बघून घेऊया. इथं छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती, अहमदनगर, अकोला, बीड, नागपूर, नंदुरबार, पालघर, लातूर, वर्धा. थोडं खाली आलं तर बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सांगली, रत्नागिरी, गोंदिया, जळगाव. परत खाली आलं तर मित्रांनो सातारा, ठाणे, वाशिम, कोल्हापूर, पुणे, लातूर, यवतमाळ, सोलापूर. त्याच्यानंतर रायगड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, सोलापूर, परभणी, जालना, सिंधुदुर्ग, mumbai सिटी, mumbai अर्बन आणि नाशिक असे 38 जिल्हे आहेत. पूर्ण ज्या जिल्ह्यांच्या लिस्ट आहे मित्रांनो त्यांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या वेबसाईट देण्यात आलेल्या आहेत, तिथं तुम्ही जाऊन ह्या डाउनलोड करू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनल तुम्ही नवीन असाल तर अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.